आपण पाहत आहात A Star News Channel आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पूर्णा तालुक्यातील मुबर, घोडेगाव, देऊळगाव दुधाटे या गावाचा पुरामुळे संपर्क तुटला. जायकवाडी प्रकल्पातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात येत असल्याने गोदावरी नदीला पूर आल्याने पूर्णा तालुक्यातील गोदावरी नदी काठावरील मुबर, घोडेगाव, देऊळगाव, फुलकळस, देऊळगाव दुधाटे या गावाचा संपर्क तुटला आहे. तसेच गोदावरी नदीचे बॅकवॉटर मोठ्या प्रमाणात शेतात शिरल्याने शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. फुलकळस ते देऊळगाव दुधाटे रस्त्याच्या दुरावस्थामुळे नागरिकांना असंख्य अडचणीचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे सदरील रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी नागरिकांनी आज दिनांक एक ऑक्टोबर बुधवार रोजी दुपारी केली आहे. आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या मध्यस्थीने चोवीस गावातील ग्रामस्थांचे आंदोलन स्थगित. पालम तालुक्यातील पेठशिवणी येथे प्राथमिक आरोग्य केंद्रातून आरोग्यसेवा सुरळीत ठेवण्यासाठी आवश्यक वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी देण्यात यावे या मागणीसाठी एकोणतीस सप्टेंबरपासून केंद्राअंतर्गत चोवीस गावातील ग्रामस्थांचे सुरू असलेले बेमुदत धरणे आंदोलन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या मध्यस्थीने मागणी मंजूर झाल्यानंतर आंदोलनाला स्थगिती देण्यात आली. अखेर आंदोलनाला यशस्वी झाल्याने पेठशिवणी व परिसरातील ग्रामस्थांच्या वतीने आनंद व्यक्त केला जात आहे. पेठशिवणी येथे शासनाने प्राथमिक आरोग्य केंद्राची कोट्यवधी रुपये खर्च करून इमारत बांधकाम व अधिकारी कर्मचाऱ्यासाठी निवासस्थानाचे बांधकाम केले आहे. बांधकाम पूर्ण होऊन दोन वर्ष उलटले तरी या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी यांची अद्यापही नियुक्ती केलेली नाही. सदरील प्राथमिक आरोग्य केंद्राचा पदस्थापनेचा प्रस्ताव मंत्रालय स्तरावर आरोग्य विभागाच्या सचिवाकडे प्रलंबित आहे. दरम्यान पेठशिवणी प्राथमिक आरोग्य केंद्राचे इमारतीचे मधूनच पेठशिवणी व परिसरातील चोवीस गावातील ग्रामस्थांना शासनाच्या आरोग्य सेवेचा बाह्यरुग्ण नोंदणी ओ पी डीच्या माध्यमातून आरोग्यसेवा देण्यात यावी अशी मागणी सहा महिने अगोदर करण्यात आली होती. आरोग्य विभागाने मागणीची दखल घेऊन मागील चार महिन्यापूर्वी पेठशिवणी प्राथमिक आरोग्य केंद्रातून आरोग्यसेवा उपलब्ध असलेल्या कर्मचाऱ्यांच्या बळावर सुरू केली. मात्र काही कर्मचाऱ्यांच्या बदल्या झाल्यामुळे पुन्हा ती विस्कळीत पडली आहे. यामुळे पेठशिवणी व परिसरातील ग्रामस्थात तीव्र संताप व्यक्त केला जात होता. यानंतर ग्रामस्थांनी महाराष्ट्र राज्याचे आरोग्य विभागाचे सचिव यांच्या नावे लेखी निवेदन तसेच संबंधित सर्व विभागांना निवेदन पाठवून बेमुदत धरणे आंदोलन पेठशिवणी प्राथमिक आरोग्य केंद्रात दिनांक एकोणतीस सप्टेंबरपासून सुरू केले होते. बेमुदत धरणे आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी परभणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा आरोग्य अधिकारी यांचे प्रतिनिधी म्हणून सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर कालिदास निरस यांना आंदोलनकर्त्याशी भेट घेऊन चर्चा करण्यासाठी पाठविले होते. यानंतर गंगाखेड विधानसभेचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी आंदोलनस्थळी सायंकाळी सहा वाजता भेट देऊन चर्चा केली. त्यांच्या मदतीने ग्रामस्थांच्या मागण्या मान्य करण्यात आल्या आणि बेमुदत धरणे आंदोलनाला स्थगिती देण्यात आली. जिंतूर शहरात एस टी आरक्षणासाठी धनगर समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन. महाराष्ट्र राज्यातील धनगर समाजाचा संविधानात छत्तीस क्रमांकावर समावेश आहे. त्यामुळे धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलतीची एस टी अंमलबजावणी करावी व एस टीचे प्रमाणपत्र द्यावे या मागणीसाठी जिंतूर तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले होते. प्रारंभी सकल धनगर समाज जिंतूरतर्फे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. एस टी आरक्षणासाठी दिनांक चोवीस सप्टेंबरपासून जालना येथे मल्हार योद्धा दीपक बोऱ्हाडे यांचे उपोषण सुरू असून त्यांच्या समर्थनासाठी महाराष्ट्रातील धनगर समाजाने मोर्चा काढून शासनाचे लक्ष वेधले. यानंतर दीपक बोऱ्हाडे यांच्या आदेशानुसार दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी जिंतूर तहसील व परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. एकोणतीस सप्टेंबर रोजी आमदार खासदार यांच्या घरासमोर धरणे आंदोलन करण्यात आले व एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी सभागृहात बोलवण्यास प्रवृत्त करण्यासाठी आंदोलन करण्यात आले होते. यावरही शासनाला जाग आली नसल्याने आज दिनांक एक ऑक्टोबर बुधवार रोजी जिंतूर येथे सकल धनगर समाजातर्फे रास्ता रोको आंदोलन संविधानाच्या मार्गाने करण्यात येत आहे. उपोषणकर्ते दीपक बोऱ्हाडे यांच्या उपोषणाचा आज पंधरावा दिवस आहे. ही आंदोलने महाराष्ट्रभर करण्यात येत आहे. त्यामुळे रस्ते बंद होऊ शकतात, म्हणून राज्य शासनाने वेळीच दखल घेऊन धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी अशी मागणी जोर धरत आहे. या अंमलबजावणीसाठी महाराष्ट्रातील पंढरपूर, औरंगाबाद व मंत्रालयात राज्यभर उग्र आंदोलने सुरू आहे. या आंदोलनाचा भाग म्हणून जिंतूर येथे जालना रोड अण्णाभाऊ साठे चौक येथे निदर्शने करून दोन तास रस्ता बंद करून रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. परभणी जिल्हा वकील संघाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट साहेबराव अडकिने. परभणी जिल्हा वकील संघाची निवडणूक प्रक्रिया तीस सप्टेंबर मंगळवार रोजी पार पडली. या निवडणुकीत मतदान प्रक्रियेनंतर वकील संघाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट साहेबराव अडकिने यांची निवड करण्यात आली. सन दोन हजार पंचवीस सव्वीस आणि सन दोन हजार सव्वीस सत्तावीस या वर्षासाठी जिल्हा वकील संघाची निवडणूक प्रक्रिया पार पडली.
या निवडणुकीत उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट विनोद रसाळ यांची निवड झाली असून सचिवपदी ॲडव्होकेट मदन बोबडे यांची यापूर्वीच बिनविरोध निवड करण्यात आली होती. तर सहसचिव म्हणून ॲडव्होकेट मृणाल देशमुख, कोषाध्यक्षपदी ॲडव्होकेट संतोष जाधव यांची निवड करण्यात आली. याचबरोबर कार्यकारी सदस्यपदी advocate Ramesh Raswe, advocate Syed Ubed, advocate Santosh Jadhav, advocate Syed Sardar, advocate Vaijnath Avchar, advocate Sadashiv Gavhane यांची निवड झाली आहे. या निवडीबद्दल नवनियुक्त अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सदस्य यांचे वकील संघाच्या वतीने स्वागत सत्कार करण्यात आला. यावेळी परभणी वकील संघातील सर्व सदस्य उपस्थित होते. मानवत शहरात एस टी आरक्षणासाठी धनगर समाजाचे रास्ता रोको आंदोलन. धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करा, तसेच जालना येथे दीपक बोऱ्हाडे यांनी सतरा सप्टेंबरपासून सुरू केलेल्या उपोषणाच्या समर्थनार्थ मानवत शहरात आज दिनांक एक ऑक्टोबर बुधवार रोजी धनगर समाजाच्या वतीने मानवत शहरातील महाराणा प्रताप चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी जवळपास दीड तास वाहतूक विस्कळीत झाली होती. या आंदोलनात काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मानवत पोलिसांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. सध्या धनगर समाजाला त्यांच्या न्याय हक्कासाठी आवाज उठवावा लागेल लागत आहे. दीपक बोऱ्हाडे हे धनगर समाजाचा एस टी प्रवर्गात समावेश करून आरक्षण लागू करावे या न्याय हक्काच्या मागणीसाठी आमरण उपोषण करत आहे. त्यांच्या उपोषणाला आज तेरा दिवस असूनही झाले असूनही शासनाने अजूनही त्याची कोणतीही दखल घेतलेली नाही. या उपोषणामुळे त्यांची प्रकृती दिवसादिवस खालवत चालली असून त्यांच्या जीविताला गंभीर धोका निर्माण झाला आहे. जर त्यांच्या जीवितास काही झाले तर आणि त्यामुळे उद्रेक झाल्यास याची संपूर्ण जबाबदारी शासनाची राहील. शासनाने तातडीने परिस्थितीचे गांभीर्य ओळखून धनगर समाजाचा एस टी प्रवर्गात समावेश करावा, त्यांची मागणी मान्य करून उपोषण सोडून द्यावे. शासनाच्या ढसाळ धोरण विरोधात आणि दीपक बोऱ्हाडे यांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी मानवत शहरातील सकल धनगर समाजाच्या वतीने मानवत शहरातील महाराणा प्रताप चौकात बुधवार एक ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या रास्ता रोकोमुळे जवळपास दीड तास वाहतूक विस्कळीत झाली होती. या रास्ता रोको आंदोलनात मानवत शहरासह ग्रामीण भागातील सकल धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. बेलदार रत्न सय्यद अहमद यांच्या पुण्यतिथीनिमित्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप.
बेलदार रत्न सय्यद अहमद यांच्या पुण्यतिथीनिमित्त सेलू शहरातील डॉक्टर जाकीर हुसेन प्राथमिक शाळेत बेलदार समाजसेवा मंडळाचे परभणी जिल्हाध्यक्ष कलीमभाई बेलदार यांच्या हस्ते गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यासाठी एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शेख कौसरभाई गुत्तेदार, खय्यूमभाई गुत्तेदार, हाफिज मोहम्मद जुनेद नदवी, शेख रिजवान अब्दुल रशीद यांच्यासह शाळेतील सर्व शिक्षक कर्मचारी उपस्थित होते. शेवटी डॉक्टर जाकीर हुसेन प्राथमिक शाळा सेलूचे मुख्याध्यापक अल्हाज मोहम्मद अब्दुल अलीम सोफी सर यांनी कलीम बेलदार, अध्यक्ष जिल्हा समाजसेवा मंडळ बेलदार आणि बेलदार समाजाच्या सर्व अधिकाऱ्यांचे आभार मानले. शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना केलेल्या कार्याबद्दल आभार मानले आणि त्यांना अशाच प्रकारचे काम करत राहण्याचा सल्ला दिला. माजिद खान यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. सुंदर हस्ताक्षर स्पर्धेतील विजेत्यांना यासेर उर्दू शाळेत बक्षीस वितरण. अल्फला एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीतर्फे घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचे यासेर उर्दू प्राथमिक शाळेत बक्षीस वितरण कार्यक्रम संपन्न झाला. सेलू शहरातील गौरव सेवाभावी संस्था संचलित यासेर उर्दू प्राथमिक शाळेत अल्फला एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीतर्फे घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धा व सुंदर हस्ताक्षरी स्पर्धेचे बक्षीस वितरण कार्यक्रम आज दिनांक एक ऑक्टोबर बुधवार रोजी शालेय परिपाठात यशस्वीरित्या संपन्न झाले. शाळेतून चार विद्यार्थ्यांना पारितोषिक देण्यात आले. शिफा शेख जावेद ह्या विद्यार्थिनींनी प्रथम क्रमांक पटकावला, तर एका विद्यार्थिनी स्कूल टॉपर क्रमांक मिळवला. शालेय परिपाठात बक्षीस वितरणाचा कार्यक्रम शाळेचे मुख्याध्यापक पठाण जावेद खान फेरोज खान यांच्या मार्गदर्शनात घेण्यात आला. सर्व सहभागी विद्यार्थ्यांना सोसायटीच्या तर्फे प्रमाणपत्र देण्यात आले व उपस्थित सर्व शिक्षकांच्या हस्ते विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. आजच्या या कॉम्पिटेटिव्ह जगात विविध स्पर्धेत भाग घेणे आणि आपल्या कौशल्यांना समोर आणण्याची संधी प्राप्त करून घेणे किती गरजेचे आहे, हे विद्यार्थ्यांना लक्षात आणून देण्यात आले.